अनाथ मुलीच्या लग्नाकरिता सढळ हाताने एका दात्याची मदत, संसार उपयोगी साहित्य भेट. हदगाव तालुक्यातील कवाना येथील मामाच्या घरी लहानाची मोठी झालेली कोमल चौरे ही मुलगी उपवर झाल्याने तिचा मामा गोविंद प्रधान यांनी गावातीलच स्थळ बघून लग्न ठरवले. परंतु मुलीला वडील नाहीत. मुलीची आई मोलमजुरी करून संसार चालवते. मुलीचे लग्न ठरले, परंतु लग्नात संसार उपयोगी साहित्य खरेदी करायला पैसा नसल्याने मुलीचे मामा गोविंद प्रधान यांनी सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती मामा वानखेडे यांना मदतीसाठी मागणी केली. तेव्हा निवृत्ती मामा यांनी क्षणाचाही विलंब न लावता स्वखर्चातून एकट्याने जवळपास 18,000 रुपयांची संसार उपयोगी भांडे 4 मे रोजी कवाने येथे मुलीच्या घरी जाऊन भेट दिली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते राजू पांडे, योगेश लालमे, गजानन अनंतवार, पत्रकार बंडू माटाळकर, रामेश्वर बोरकर, बालाजी चव्हाण, वैभव लालमे, परमेश्वर जमदाडे, रंगराव प्रधान, गोविंद प्रधान आदी उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.
आज कवाना येथे उद्या लग्न असलेली कोमल चौरे याच्या विवाहासाठी या ठिकाणी मदत देण्यात येत आहे. वेळ कमी असल्यामुळे आणि या मदतीला आवाहन करण्यासाठी कुठेही सध्या वेळ नसल्यामुळे आमचे हदगाव तालुक्यातील मानवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती मामा वानखेडे यांनी यांच्या स्वखर्चातून या ठिकाणी कवाना येथे या ठिकाणी लग्नाच्या एक दिवस आधी या ठिकाणी मदत आणून दिली. वास्तविक पाहता आम्ही दरवेळेस कोण्या ना कोण्या ग्रुपवर अशी मदतीचे आवाहन करत असतो, पण वेळ कमी असल्यामुळे कवाना येथील चौरे यांच्या या ठिकाणी मदत देण्यात आली. मुलीला वडील नाहीत, आई आहे, पण आई रोजमजुरी करून आपले उदरनिर्वाह करत असते. मामाच्याच ठिकाणी मुलगी राहते व या कवान्यातमध्ये या मुलीला या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तरी या सामाजिक कार्याची दखल निवृत्ती मामाने घेतल्याबद्दल पूर्ण कवान्यातर्फे मी त्यांचे आभार मानतो. बरोबर आहे?
बरोबर.